नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याच्या जबाबदारीचं न्याय वाटप करणारा दीर्घकालीन आणि निपक्षपाती करार हवा, पंतप्रधानांचं आवाहन. सौर ऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना. पाचव्या द्वैमासिक पतधोरणाचा भारतीय रिझर्व्ह बँक आज घेणार आढावा. रेल्वे रुळावर पडून होणारे अपघाती मृत्यू टाळण्यासाठी समिती स्थापन करण्याचे रेल्वे मंत्र्यांचे आदेश. पुढच्या नोव्हेंबरपूर्वी संपूर्ण मुंबई शहर सीसीटीव्ही निगराणीखाली येणार, पहिल्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. देशभरातल्या साठेबाजांकडून जप्त केलेल्या वीस हजार टन डाळींचा साठा किरकोळ बाजारात उपलब्ध. आणि पेट्रोल डिझेलच्या किमतीत घट, मुंबईत पेट्रोल प्रति लिटर सदुसष्ट रुपये पंचावन्न पैसे तर डिझेल त्रेपन्न रुपये एकोणऐंशी पैसे. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठीच्या जबाबदारीचं न्याय वाटप करणारा व्यापक, दीर्घकालीन आणि निपक्ष करार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगाला केलं आहे. पॅरिसमधील पर्यावरण परिषदेदरम्यान ते काल बोलत होते. पर्यावरण बदल ही मोठी जागतिक समस्या असून औद्योगिक युगातील सुबत्ता आणि प्रगतीमुळे ती निर्माण झाली आहे. विकसनशील जगानं ही समस्या निर्माण केली नसल्यामुळे विकसित जगानं विकसनशील देशांना वृद्धीसाठी वाव ठेवावा, अन्यथा पर्यावरणाच्या नावाखाली एकतर्फी आर्थिक निर्बंध लादले जाण्याची शक्यता आहे, असा सावधानतेचा इशाराही पंतप्रधानांनी यावेळी दिला. पर्यावरणाच्या संतुलनासाठी भारतानं काही पावलं उचलली असून त्या अंतर्गत दोन हजार तीस सालापर्यंत दोन हजार पाच सालच्या स्तरापर्यंतचं वायू उत्सर्जनाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. याशिवाय अडीच कोटी टन एवढ्या कार्बन डायऑक्साईडला कमी करण्यासाठी जंगलांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. क्योटो कराराच्या अंमलबजावणीसाठी कटिबद्ध असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकॉइज ओलांद यांनी काल पॅरिसमध्ये संयुक्तपणे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना केली. यासाठी पुढाकार घेत भारतानं तीन कोटी अमेरिकी डॉलर्स एवढ्या मदतीची घोषणा केली आहे. या आघाडीनं विकसित आणि विकसनशील देश, विविध सरकार आणि उद्योग, प्रयोगशाळा आणि संस्था यांना एकत्रित आणलं आहे.
केवळ स्वच्छ ऊर्जाच नव्हे तर अंधारात असलेली गावं आणि घरांसाठी हा आशेचा नवा सूर्योदय असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सध्याची भारताची सौर ऊर्जा निर्मितीची चार गेगावॅट एवढी क्षमता असून दोन हजार बावीस सालापर्यंत ही क्षमता शंभर गेगावॅट एवढी करण्याचं उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. फ्रान्सचे अध्यक्ष ओलांद यांनी पंतप्रधानांच्या या पुढाकाराचं कौतुक केलं, तर संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांनी या आघाडीच्या यशासाठी संयुक्त राष्ट्रांचं संपूर्ण सहकार्य देऊ करण्याचं आश्वासन दिलं. पॅरिस परिषदेनंतर पंतप्रधान मायदेशी रवाना झाले असून त्यापूर्वी त्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा, पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू, अफगाणिस्तानचे अध्यक्ष अशरफ गनी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे प्रमुख, श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाल सिरिसेना यांची भेट घेतली. दोन हजार पंधरा सोळा या वर्षातल्या पाचव्या द्वैमासिक पतधोरणाचा आढावा भारतीय रिझर्व्ह बँक आज घेणार आहे. सततच्या महागाईमुळे रिझर्व्ह बँक आपलं पतधोरण कायम ठेवण्याची शक्यता आहे. गेल्या पतधोरणातच बँकेनं रेपो दरात पन्नास अंकांनी आधीच कपात केली होती. व्याजदरावरील निर्णय घेण्यापूर्वी अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेची बैठक आणि सातव्या वेतन आयोगाचा होणारा परिणाम याचा विचार रिझर्व्ह बँकेला करावा लागणार आहे. दरम्यान परदेशातील निधीला आकर्षित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं बाह्य व्यावसायिक कर्जांच्या नियमात थोडी शिथिलता आणली आहे. ही मर्यादा दोन कोटी अमेरिकी डॉलर्स असून ती पाच कोटी एवढी करण्यात आली आहे. रेल्वे रुळावर पडून होणाऱ्या अपघाती मृत्यूंना प्रतिबंध करण्यासाठीच्या उपाययोजना सुचवण्यासाठी समिती स्थापन करण्याचे आदेश रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिले आहेत. काही दिवसांपूर्वी एका एकवीस वर्षीय तरुणाचा असाच मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आले आहेत. रेल्वे, महाराष्ट्र सरकार, मुंबई प्रवासी संघटना आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी या समितीवर राहणार असून ही समिती सार्वजनिक सुनावणी घेऊन एका महिन्याच्या आत आपला अहवाल सादर करणार आहे. गेल्या दहा वर्षात मुंबई उपनगरीय रेल्वेतून पडून तब्बल सात हजार प्रवाशांचा मृत्यू ओढवला असल्याचं रेल्वे प्रशासनानं सांगितलं आहे. दोन हजार सोळाच्या सव्वीस नोव्हेंबरपूर्वी संपूर्ण मुंबई शहर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आणण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दक्षिण मुंबईतल्या अतिमहत्वाच्या ठिकाणी बसवण्यात येणाऱ्या एक हजार तीनशे एक्क्याऐंशी सीसीटीव्ही यंत्रणेच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. शहरात घडणाऱ्या गुन्ह्यांना पायबंद घालून तातडीनं तपास होण्यासाठी सीसीटीव्हींची मदत होणार असल्यानं पोलिसांची कार्यक्षमता आणि पारदर्शकता वाढायला मदत होणार आहे. कमीत कमी मनुष्यबळाचा वापर करून जनतेला अधिकाधिक सेवा देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातल्या प्रमुख शहरांमध्ये सीसीटीव्हीचं भक्कम जाळं उभारण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. थोडक्यात मुंबईला स्मार्ट बरोबरच सुरक्षित शहर बनवण्याचा मनोदय मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केला.
देशभरातल्या साठेबाजांकडून जप्त केलेल्या एक लाख तेहतीस हजार टन डाळीपैकी वीस हजार टन डाळीचा साठा किरकोळ बाजारपेठेत उपलब्ध झाल्याचं केंद्र सरकारच्या अधिकृत निवेदनात म्हटलं आहे. डाळींच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललं असून बाजारात डाळींची आवक वाढली तर किमती कमी होतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत पाच हजार दोनशे पन्नास ठिकाणी छापे घालून सुमारे शहाऐंशी हजार टनाहून अधिक डाळींचे साठे जप्त केले आहेत. त्यापैकी तेरा हजार सातशे एकोणनव्वद टन डाळ बाजारात उपलब्ध झाली आहे. आयात केलेल्या डाळींची अनुदानित दरात विक्री, साठेबाजीला आळा आणि छापेसत्र या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून डाळींचे विशेषतः तूर डाळीचे डाळ हळूहळू कमी व्हायला मदत होणार आहे. पेट्रोल प्रति लिटर मागे अठ्ठावन्न पैसे तर डिझेल पंचवीस पैशांनी स्वस्त झालं असून मध्यरात्रीपासून हे नवे दर लागू झाले आहेत. बदललेल्या दरांनुसार मुंबईत पेट्रोल लिटर मागे अडुसष्ट रुपये तेरा पैशांवरून सदुसष्ट रुपये पंचावन्न पैशांपर्यंत खाली आलं आहे, तर डिझेल चोपन्न रुपये चार पैशांवरून त्रेपन्न रुपये एकोणऐंशी पैसे एवढं झालं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या घटलेल्या किमतींच्या पार्श्वभूमीवर तेल कंपन्यांच्या काल झालेल्या आढावा बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगण सिद्धी इथं राज्य सरकार आणि अण्णा हजारे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं काल शासन आपल्या दारी आणि महाराजस्व अभियान या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गरजूंना जातींचे दाखले, सातबाराचे उतारे आणि आवश्यक कागदपत्र देण्यात आली. तसंच ग्रामसुरक्षा दलातल्या युवकांना पोलिसांतर्फे लाठ्या आणि शिट्ट्यांचं वाटप करण्यात आलं. याशिवाय रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे, विभागातले तहसीलदार, प्रांत अधिकारी, सरपंच, पोलीस निरीक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी औरंगाबाद पोलीस आयुक्तांनी व्हॉट्सॲप क्रमांक सुरू केले असल्याची माहिती औरंगाबाद पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. व्हॉट्सॲप क्रमांक सुरू केल्यापासून तीन महिन्यात दहा हजार नागरिकांनी तक्रारी केल्या असून अनेक नागरिकांच्या तक्रारींचं निवारणही करण्यात आलं आहे. पोलिसांनी सोशल मीडियाचा उपयोग करत गुन्हे कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर पोलीस विभागातल्या अंतर्गत समस्या सोडवण्यासाठी देखील वेगळा क्रमांक सुरू केल्याचं आयुक्तांनी सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा राष्ट्रीय उद्यानातल्या वाघांच्या संरक्षणाकरता केंद्रीय दल तैनात असून इथं शिकारीचा प्रयत्न करणाऱ्यांना लगेचच पकडलं जावं याकरता गुप्तहेरही कार्यरत आहेत असं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. राज्यात वाघांचं प्रमाण विदर्भात सर्वाधिक असून सध्या या परिसरात वाघांची शिकार करून तस्करी होऊ शकते असा इशारा वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोनं दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर मुनगंटीवार बोलत होते.
व्याघ्र संवर्धन आणि संरक्षणासाठी आम्ही विशेष योजना करतो आहे, पण यासोबतच I surveillance, special training आणि अवैधपणे कोणी वाघाची शिकार करण्याचा जर प्रयत्न केला तर आमच्या गुप्त विभागाच्या माध्यमातून त्याची बातमी ही ताबडतोब आमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था आम्ही करतोय. आणि या संदर्भामध्ये जनजागरणातून लोकसुद्धा लोकसहभागातून या पद्धतीने जर कोणी शिकारी गेला तर लोकांकडूनही बातमी पोहोचेल अशी व्यवस्था झाली आहे.
प्राचीन पद्धतीनं वाघांची शिकार करून तस्करी करणारी टोळी सक्रिय असल्याची सूचना मिळाल्यानं वन विभागानं सतर्क राहावं असे आदेश ब्युरोनं दिले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राजभवन परिसरातील कमी होत असलेल्या मोरांची संख्या पाहता त्यांचं संरक्षण आणि त्यांची निगा याबाबत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी चर्चा केली. राज्यपाल आणि मुनगंटीवार यांनी राजभवनातील अधिकाऱ्यांसोबत परिसरातल्या मोरांची पाहणी केली. मोरांच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती पावलं उचलली जात असल्याची माहिती राजभवन कार्यालयातून देण्यात आली आहे. एच I V AIDS बाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. एड्समुळे खचून न जाता त्यावर मात करून अनेक एच I व्हीग्रस्तांना धैर्य देण्याचं कार्य करत आहेत हिंगोलीच्या अलका रणवीर.
हिंगोली इथल्या अलका रणवीर यांनी दीड हजाराहून अधिक एच I व्हीग्रस्तांना जगण्याची उमेद दिली. पतीकडून त्यांना एच I व्हीचा संसर्ग झाला ते कळल्यावर वर्षभरातच पतीचं निधन झालं. हाती पैसा नव्हता अशा स्थितीत त्यांनी हिंगोली गाठली. तिथं सामान्य रुग्णालयातल्या एकात्मिक सल्ला आणि चाचणी केंद्रात मिळालेल्या समुपदेशनानं अलका रणवीर यांना उमेद मिळाली. नेटवर्क ऑफ हिंगोली या संस्थेत समुपदेशक म्हणून काम करून त्यांनी अनेकांना ही उमेद दिली आहे.
केवळ I C T C म्हणजे एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र याच्या समुपदेशनाच्या माध्यमातून त्यांना जीवन जगण्याची उमेद भेटली आणि याच उमेदीतून केवळ त्यांनी स्वतःला सावरलं नाही, तर भविष्यामध्ये ज्यावेळेस वेगवेगळ्या फॅसिलिटी सुरू झाल्या, ए आर टी आहे, डापको आहे, या माध्यमाच्या माध्यमातून त्यांनी केवळ स्वतःपुरता विचार न करता अनेक एच I V positive स्त्रियांना, पुरुषांना आधार देण्याचं काम केलंय.
ज्यावेळेस एखाद्या सामान्य व्यक्तीला त्याला एच I व्हीची लागण झालेली आहे असं समजते, त्यावेळेस त्याचं मानसिक धैर्य जे आहे तो खूप खचून गेलेला असते. अशा वेळेस जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे त्या पेशंटचा तो खूप बदललेला असतो. अशा वेळेस त्याला फक्त आणि फक्त त्यावेळेस काउन्सिलिंग हाच एक सर्वात रामबाण इलाज असू शकतो.
या असामान्य कार्यामुळे आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मरणार्थ दर्पण पुरस्कारासह अनेक सन्मानांनी रणवीर यांचा गौरव झाला आहे. Network of Hingoli by people living with H I V AIDS Hingoli या संस्थेचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. पाचशे अठ्ठावीस संसर्गग्रस्तांना त्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आहे.
जागतिक एड्स दिनी त्यांच्या या कार्यकर्तृत्वाला सलाम.
गोव्यात भरलेल्या शेहेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची काल शानदार सोहळ्यानं सांगता झाली. अमेझॉन नदीच्या काठावरच्या विशिष्ट वनस्पतींच्या शोधाची कथा उलगडणाऱ्या एम्ब्रेस ऑफ the serpent या चित्रपटाला सुवर्ण मयूर पारितोषिकानं गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा बहुमान आईन्स्टाईन इन गुआनाजुआटो या चित्रपटासाठी पीटर ग्रीनवे यांना मिळाला. व्हिन्सेंट लिंडन सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरले. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारावर गुनेस सेन्सॉय, डोगा डुगुलुसलू, टुगबा सुनगुरोलू, एलिट इस्कान आणि इल्यादा अकडोगन या पाच जणींनी नाव कोरलं. सील्ड कार्गो हा चित्रपट परीक्षकांच्या पसंतीचा विशेष चित्रपट ठरला, तर रशियन चित्रनिर्माता निकिता मिखालकोव यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. I C F T UNESCO पुरस्कार या नव्यानं सुरू करण्यात आलेल्या पुरस्काराचा पहिला मान कौशिक गांगुली दिग्दर्शित सिनेमावाले या चित्रपटाला मिळाला. श्यामाप्रसाद मुखर्जी क्रीडागारात झालेल्या या भव्य आणि दिमाखदार सोहळ्याला आंतरराष्ट्रीय सिनेसृष्टीतील नामवंतांबरोबरच गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा, केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड, गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर, माहिती आणि प्रसारण विभागाचे सचिव सुनील अरोरा तसंच विख्यात संगीतकार ए आर रेहमान उपस्थित होते. रायपूर इथं सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या गटवार साखळी लढतीत भारत नेदरलँडकडून काल तीन एक असा पराभूत झाला. गटातला हा शेवटचा साखळी सामना असल्यामुळे अर्जेंटिनाविरुद्ध पराभव आणि जर्मनीबरोबर बरोबरी साधणारा भारत गटात तळाला राहिला. तरीही स्पर्धेच्या रूपरेषेनुसार परवा बुधवारी उपांत्यपूर्व फेरीत भारताची गाठ आता अ गटातल्या अव्वल संघाशी पडेल. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याच्या जबाबदारीचं न्याय वाटप करणारा दीर्घकालीन आणि निपक्षपाती करार हवा, पंतप्रधानांचं आवाहन. सौर ऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना. पाचव्या द्वैमासिक पतधोरणाचा भारतीय रिझर्व्ह बँक आज घेणार आढावा. रेल्वे रुळावर पडून होणारे अपघाती मृत्यू टाळण्यासाठी समिती स्थापन करण्याचे रेल्वे मंत्र्यांचे आदेश. पुढच्या नोव्हेंबरपूर्वी संपूर्ण मुंबई शहर सीसीटीव्ही निगराणीखाली येणार, पहिल्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. देशभरातल्या साठेबाजांकडून जप्त केलेल्या वीस हजार टन डाळींचा साठा किरकोळ बाजारात उपलब्ध. आणि पेट्रोल डिझेलच्या किमतीत घट. मुंबईत पेट्रोल प्रति लिटर सदुसष्ट रुपये पंचावन्न पैसे तर डिझेल त्रेपन्न रुपये एकोणऐंशी पैसे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.